तर बघा मी इथे तिरकी लाईन देऊन घेते. तर हा पोर्शन इथे मार्क करून घेतला, तर हा बाजूला ठेवून घेऊया आणि इथे
ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा विषय खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा बघा अशा प्रिंटेड डिझाईन्स असतात बॅकला आणि गळा इथे खूप रुंद आहे, तर अशा वेळेला हे 32 चेस्टचं blouse आपण कसं या डिझाईनमध्ये बसवायचं, हा नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी खूपच अवघड प्रश्न होऊन बसतो. आणि अशा वेळेला आपण ही डिझाईन कशी मॅनेज करायची हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा डिझाईनचे जे पोर्शन आहे ते एकमेकांवर व्यवस्थित येतील या पद्धतीने घ्यायचे आणि व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे अस्तर आहे त्याच्यावरती कटिंग बघूयात, म्हणजे की कशा पद्धतीने कटिंग करायचं. तर 13.5 उंची तयार हवी आहे, 14.5 आपण 13.5 ठेवलेली आहे, 12.5 तयार होईल. शोल्डर घेतलेला आहे 4.75 इंच. शोल्डर आपल्याला तयार 2.5 हवा आहे तर 3 वरती मार्क केलं, पुढची आहे ती गळा रुंदी राहील. मुंडा खोलीसाठी 5 वरती मार्क केलं आणि कोण्यातून 1 ते 1.25 इंच घ्यायचं आणि बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. चेस्ट आहे 32, 32चा चौथा 8 घेतलं आणि त्याच्या बाहेर 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन तुम्हाला जेवढा हवा आहे त्याच्यावेळेस. कंबर घेर आहे 29, 29चा चौथा भाग 7.25 आणि 1 इंच टक्ससाठी 8.25 वरती मार्क करून घ्यायचं, टेप दुमडायचा आणि टक्स मार्किंग करून घ्यायचं आणि त्याच्या बाहेर 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिन जितकं तुम्हाला हवं त्याच्या वेळेस मार्क करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग झाली आपली. यानंतर आता आपल्याला गळा बघायचा आहे की कशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला गळ्याची उंची साधारण 7.5 इंच आपण घेणार आहोत ते 8 इंच, तुम्हाला जेवढी हवी त्याच्या वेळेस घ्यायची आहे. खालून गळा रुंदी ही तुम्हाला ब्रॉड हवा असेल तर 3 इंचपर्यंत घेऊ शकता आणि तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची. प्रॉपर शेप येण्यासाठी खालच्या बाजूने 2.5 इंचवर घ्यायचं आणि तिथे बाहेरच्या बाजूला घ्यायचं आहे 0.5 इंच आणि या पद्धतीने मटका गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. सेम शेप आपल्याला दुसऱ्या बाजूवरही आला पाहिजे असा उमटेल या पद्धतीनं देऊन घ्यायचा आहे. आणि आता इथे बघा आपल्याला ही डिझाईन कशी बसवायची आहे. तर आता हा जो डिझाईनचा पोर्शन आहे तो आपल्याला बरोबर शोल्डरला आला पाहिजे, तर तो मार्क करून घ्यायचा की कुठून आपल्याला ही डिझाईन यायला हवी आणि त्या पद्धतीने जे आपलं अस्तर आहे ते तिरक्यामध्ये ठेवून घ्यायचं. बघत आहात त्याप्रमाणे ठेवून घ्या. आणि यानंतर हा जो एक्स्ट्राचा मधला पोर्शन आहे तो लाईन करून घ्यायची तिथे आणि इथे आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे.
तर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होऊ शकतो, कारण यामध्ये तुम्हाला रेडीमेड गळे असे मोठे असतात आणि ह्या गळ्यांमध्ये आपल्याला आपल्या पद्धतीने कशी डिझाईन बसवायची यासाठीच्या अगदी छोट्या छोट्या टिप्स, अगदी मी महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, कशा पद्धतीने कटिंग, कशा पद्धतीने स्टिचिंग केलेलं आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीचे गळे तयार करताना कोणतीच अडचण येणार नाही. तर बघा आता इथे आपल्याला आपण जे कट करून घेतलेला आहे मेन फॅब्रिकचा पोर्शन, याच्यामध्ये आपल्याला हा गळा व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर बघा इथे थोडंसं अजून आपल्याला आतमधून टीप घ्यावी लागेल, कारण इथे बघा थोडंसं आपला खाली पोर्शन घेतलं आपण, खालच्या बाजूची जी बॉर्डर यावी यासाठी म्हणून, तर तो वरच्या बाजूनी थोडासा पोर्शन आपला बाहेर राहतो आहे. तर इथे आपण थोडीशी अजून आतल्या बाजूनी टीप देऊन घेऊया आणि मग पुन्हा आपण हा पोर्शन आहे तो व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून पिनअप करून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर हे जे असे मोठे गळे रेडीमेड कशा पद्धतीने मॅनेज करायचे हे अगदी डिटेल आणि व्यवस्थित तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. आणि व्हिडिओ यूजफुल वाटला, थोडा जरी तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा, की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत जाईल आणि न चुकता तुम्ही हे व्हिडिओ बघत जाल, कारण अशाच यूजफुल टिप्स मी तुमच्यासाठी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने करून सांगत असते आणि त्यामुळे तुमचं शिलाईचं कामही फास्ट होऊ शकेल. आणि आत्ता तर डिझाईन चालू आहेत सध्या, त्यामुळे डिझाईनचे व्हिडिओ पाहून तुम्हालाही अशा डिझाईन तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरती अप्लाय करता येतील. सध्या लग्न सराई आहे, खूप गडबड आहे, तरीसुद्धा वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम येतच असतो. कारण कसं होतं की अशा डिझाईन्स येतात आणि मग आपल्याला अगदीच कमी चेस्ट असेल तर अशा वेळेला हे गळा पाठीमागचा कसा मॅनेज करायचा हा खूप मोठा प्रश्न होऊन जातो. तर त्यांच्या सगळ्यांसाठी हा एक सोल्युशनवर व्हिडिओ आहे. व्हिडिओला लाईक जरूर करा आणि ज्यांना असा व्हिडिओची आवश्यकता आहे किंवा ज्यांना अशा टिप्सची गरज आहे, ज्या नवीन नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर जरूर करा. तर पहिल्यांदा आपल्याला टीप द्यायच्या अगोदर सगळ्या पॉसिबिलिटी चेक करून घ्यायच्या आहेत की सगळ्या बाजूला व्यवस्थित अंतर मॅनेज होतंय का, कारण आपण टीप मारून कट केल्यानंतर जर बघितलं की गळा इकडच्या बाजूला थोडा जास्ती, आतल्या बाजूचा पोर्शन प्लेन आहे तो राहिला आहे आणि दुसऱ्या बाजूला थोडासा कमी राहिला आहे, तर मग तेही दिसायला चांगलं दिसत नाही. त्यामुळे दोन्ही बाजूंना प्रॉपर शेप राहिला पाहिजे, यासाठी व्यवस्थित त्या लाईनवरती बघा मी पिन लावून घेतलेले आहेत आणि बॅक साईडला उलटून बघायचं की ज्यामुळे त्या पिन्स बरोबर पिनच्या दोन्ही बाजूंना सेम सेम अंतर राहिलं आहे का. हे सर्व चेक करून फिक्स झाल्यानंतरच आपण टीप घ्यायची आहे आणि त्यानंतरच आतला पोर्शन आपण कट करून घ्यायचा आहे. अशा डिझाईन्समध्ये कट करताना किंवा गडबड करायची नाही किंवा हा चला पटकन पुढच्या वरचा शेप आखला कट केलं नाही करायचं, कारण असं केला तरी तुम्हाला कट केल्यानंतर जर लक्षात आलं की एक बाजूला अंतर जास्त झालं आहे, एक बाजूला कमी झालं आहे, तर अशा वेळी आपण मग या डिझाईनमध्ये काहीच करू शकत नाही, कारण ऑलरेडी आपल्याला या गळ्यामध्ये आपण कट दिलेले असतात, शिलाई दिलेली असते आणि कापडही मधलं कट करून घेतलेलं असतं, त्यामुळे पुन्हा आपण याच्यात काहीच करू शकत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स आहेत, या अगदी नीट फॉलो केला तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही अशा पद्धतीचे गळे तयार करायला. तर यानंतर आपल्याला अस्तरचा पोर्शन आतमध्ये घ्यायचा आहे आणि काठाबरोबर काठाची टीप देऊन घ्यायची आहे. त्याच्या अगोदर हा व्यवस्थित पोर्शन आपल्याला हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यावरती काठाची टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने जेव्हा गळा आपण घेतो त्यावेळेला त्याचा लुकही छान येतो आणि आतल्या बाजूस जो पोर्शन प्लेनमध्ये उरलेला दिसतोय तुम्हाला तोही बघा अगदी पॅचवर्क डिझाईन केल्यासारखा आलेला आहे. तर हे दोन्ही बाजूला जेव्हा तुम्ही सेम सेम ठेवाल त्यावेळेला तुम्हाला असा फील येऊ शकेल. तर या पद्धतीने हे जे मोठे गळे असतात ते आपण मॅनेज करू शकतो. आणि यानंतर आपल्याला हे अस्तर आणि मेन फॅब्रिक सर्व बाजूनी जोडून घ्यायचं आहे आणि टीप देऊन घ्यायची आहे. बॅकला टक्स आहेत ते देऊन घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी देऊन घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला हेच दाखवायचं होतं की मोठे गळे आपण कसे मॅनेज करू शकतो. यापेक्षा जर तुम्हाला अजून काही डिझाईन्स बघायचे असतील, नवनवीन व्हिडिओज बघून शिकायचे असतील किंवा शिवण क्लास शिकायचा असेल तर त्याचे अगदी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. Jayashree fashion Hub शिवण क्लास असं नाव आहे, ते तुम्ही अगदी डिटेलमध्ये पहिल्यापासून ते सिरीज आहेत त्या पहिल्यापासून शेवटपर्यंतच्या ज्या सिरीज तुम्ही लाईन टू लाईन म्हणजे वन बाय वन व्हिडिओ बघितला तर तुम्हाला अगदी एक महिन्यातच म्हणाल तर अगदी ब्लाऊज सुपिरियर पद्धतीने शिवायला शिकू शकाल, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर ज्यांना इच्छा आहे की आपल्याला शिवण क्लास यावा किंवा शिवण आपल्याला यावं असं वाटत असेल तर त्यांनी शिवण क्लासचे व्हिडिओ नक्की बघा. त्याचबरोबर कटोरी ब्लाऊजचे सेपरेट प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती बघून तुम्ही कटोरी ब्लाऊजच फक्त जर ज्यांना कोणाला बेसिक शिलाई येते, कटोरी ब्लाऊज शिकायचे असतील तर तेही तुम्ही करू शकता आणि शिकवण क्लास शिकू शकता. आणि यातून तुम्हाला अजून काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी तुमच्या कमेंटना जरूर रिप्लाय करेन. आणि आता सध्या नवरीची लग्नसराई चालू आहे, त्यामुळे नवरींची खूप सारी ब्लाऊज असतात शिलाईला आणि त्यांच्यावरती ज्या काही मी डिझाईन्स करते त्या तुमच्याबरोबर शेअर करत असते. सध्या कटोरी ब्लाऊज झाल्यानंतर मी प्रिन्सेस कट ब्लाऊज घेतलं होतं, पण शिवणाची खूप गर्दी असल्यामुळे प्रिन्सेस कटचे थोडेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. आणि बऱ्याच मैत्रिणींच्या बोटनेक संदर्भात हे आहेत, म्हणजे कमेंट आहेत की बोटनेकचे व्हिडिओ म्हणजे बोटनेक डिझाईनचे किंवा बोटनेक ब्लाऊजचे चार्टसहित व्हिडिओ अपलोड करा, तर ते सुद्धा मी लवकरच प्रयत्न करेन अपलोड करण्याचा. पण सध्या खूप गर्दी आहे आणि शिवणही खूप जास्तीचं आहे, त्याच्यामुळे मला ते जमत नाही आहे, तेव्हा प्रयत्न नक्की करेन. आणि अशाच अजून नवनवीन डिझाईन्स पाहायचे असतील तर समोर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि व्हिडिओ जरूर पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून thank you. असेच व्हिडिओ पाहत चला आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम.